वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. सध्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा घेत आहेत. यामध्ये एक बाब विशेषतः लक्षात आली. नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रामध्ये सभा घेत असताना महाराष्ट्रातील महायुतीच्या उमेदवारांकडून नरेंद्र मोदी यांना धनगर समाजाची घोंगडी, काठी आणि पिवळा फेटा देऊन सन्मानित करण्यात आलं. नरेंद्र मोदी यांना देखील धनगर समाजाबद्दल आस्था असल्याने त्यांनी देखील हा सत्कार स्वीकारला आहे. सोलापूर येथील महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या सभेमध्ये नरेंद्र मोदी यांना काठी, घोंगडी, शॉल, पिवळा फेटा बांधून सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर अहिल्यादेवी नगर दक्षिणचे उमेदवार सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रचारात नरेंद्र मोदी यांना अहिल्यादेवीची मूर्ती, घोंगडी, फेटा सुजय विखे पाटील यांनी दिला. त्यानंतर बीडमध्ये देखील महायुतीचे उमेदवार पंकजा मुंडे यांच्या सभेत देखील नरेंद्र मोदी यांना विशाल घोंगडी, काठी देण्यात आली. एकंदरीत आपण बघितलं तर या तिन्ही सभेमध्ये नरेंद्र मोदी यांना शॉल, घोंगडे आणि काठी हे धनगर समाज प्रतीक आहे हे देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यांनी देखील अहिल्याबाई होळकर यांचं कार्य खूप महान आहे, मी त्यांना कोटी कोटी विनम्र अभिवादन करतो असं नरेंद्र मोदींनी बोलताना सांगितलंय. त्यामुळे महाराष्ट्रातील धनगर समाज महायुतीच्या सोबत आहे अशी माहिती धनगर समाज नेते दत्तात्रय खेमनर यांनी दिली आहे. Bureau report, Khabardar Pudhari news, Shrirampur. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.